अभिनंदन, अभिनंदन, त्रिवार अभिनंदन. nashik जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील अतिदुर्गम खुंटीचा पाडा शाळा येथे निष्ठापूर्वक ज्ञानदान करत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी धडपड करून लोकसहभागातून लाखो रुपयांचा निधी उभा करून शाळेची भव्य इमारत, मुख्याध्यापक कक्ष, शौचालय आणि सर्व पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी केलेल्या कौतुकास्पद कार्याबद्दल nashik जिल्ह्यातील अग्रगण्य एन डी पी टी येवला पतसंस्थेच्या वतीने दिला जाणारा यंदाचा गुणवंत शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस विद्यार्थी प्रिय शिक्षक, सर्वांचे लाडके श्री यादव पांडुरंग खांडवी यांना मिळाल्याबद्दल सरांचे मनःपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील दैदिप्यमान वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनोहर टोपले, पांडुरंग पवार, चंद्रकांत लहांगे, शांताराम गवळी, बेबी गांगुर्डे, राजेंद्र भोये, मारुतीराजे कुंदे, जिजा खाडे, तुकाराम भोये, नारायण लोहरे, नामदेव डोखे, रामदास कराटे, भगवान चोपळे, काशीनाथ खांडवी, चिंतामण चौधरी, संदीप चौधरी, पद्माकर झिरवाळ, भाऊराव पवार आणि समस्त पदाधिकारी, सदस्य व तमाम शिक्षक वृंद. उलगुलान आदिवासी प्राथमिक शिक्षक संघटना, Maharashtra राज्य शाखा, दिंडोरी, जिल्हा nashik.